उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
लोकसभेच्या निकालाआधीच धुळ्यात लागले सुभाष भामरे यांच्या अभिनंदनचे बॅनर. धुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. या निवडणुकीत एकूण 18 उमेदवार आपलं भविष्य आजमावत आहेत. प्रामुख्याने महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे तर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात प्रमुख लढत झालेली आहे. मतदारसंघामध्ये 60% मतदान झाले आहे, तर उद्या मतमोजणी प्रक्रिया संपन्न होणार असून या आधीच डॉक्टर सुभाष भामरे यांच्या समर्थकांनी धुळे शहरातील परिसरात माजी नगरसेवक अमोल मासुळे यांच्या वतीने विजयाचे बॅनर लावण्यात आल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. शहरातील मिल परिसरात भामरे लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल अभिनंदन लावण्यात आले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.